सगळी ठेकीच आहे ते आणि पुढं पण आहे ते ठीक आहे. सगळं सामान खाली घेतलं आहे, आता काही नाही राहिलेलं.
अशी बांधा बांधी करायला जात नव्हते.
घेती वरची ठीक आहे.
तिथे एक मोठं करूया का?
ती करायचं म्हणजे ती ठीक आहे, धुळा बसते. बांधून टाकले आता वर्ष होऊन गेलं त्याला बांधून काढलंच नाही. ठीक आहे, चांगलं घ्यावं तर धुळा
ह्याला झाडलं तरी चालतंय बघ.
सगळ्या दुसऱ्याला लागतंय. बघा एवढी भांडी घेतली की एक ना एक भांडं घेताना हौस वाटते कशाची बी. आणि आज पसारा उचलायला लागतोय, असं वाटतं उगं घेतलं एवढं भांडा, उगं घेतलं वाटतं एवढं पसारा. बरोबर किती धुळा बसला. ही सगळी मी पॅक केलेली.
नमस्कार सर्वांना, तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघा कसा चालू आहे पसारा, इकडं तिकडं सगळा पसाराच पसारा दिसतोय घरामध्ये. आणि आमचं चालू आहे सगळं पॅकिंग करायचा पसारा, कारण हे घर खूप कष्टाने आणि मेहनतीने उभं केलेलं होतं आम्ही. खूप म्हणजे खूपच कष्ट घेतलं होतं ह्या घरासाठी. आणि छान झालं होतं आमचं इथं घरामध्ये आल्यापासून ह्या मस्त भारी वाटत होतं. विकण्याची तर अजिबात इच्छा नाही, पण काय करणार, पर्याय नाही. आणि असं पण ठेवू शकत नाही, कारण गेली 2 वर्ष झालं यांचं काम तिकडं तुळजापूरला चालू आहे आणि सारखी धावपळ होते, ये कराडला जा तुळजापूरला, महिन्यातनं तर यावंच लागते, कारण इथं नसलं तर भरपूर अशी घाण होते. आणि पुढं भरपूर अशी मोकळी जागा आहे, म्हणजे व्यवस्थित राहतच नव्हतं. मग त्याच्यासाठी विकूनच टाकलं. लई धावपळ व्हायची आमची येणं जाणं सारखं, त्याच्यासाठी मग विकून टाकलं हे घर आम्ही. इच्छा नव्हती पण काय करणार, पर्याय पण नाही. आणि असं आहे असं ठेवून पण जाऊ शकत नाही आणि भाडेकरू पण ठेवू शकत नव्हतं, कारण आपण स्वतः जर नसलं तर भाडेकरू व्यवस्थित पण नाही वापरत. कारण आम्ही पाहतो आहे आमच्या डोळ्यांनीच की आजूबाजूला भाडेकरू कसे वापरतात, घरमालक नाही तरी घर, त्याच्यामुळं कोणावर विश्वास ठेवायचा. त्यामुळं आम्ही भाड्यानं पण दिलं नाही 2 वर्ष घर. आमचं जाणं येणं सारखं गावाकडं चालूच आहे. मग शेवट पर्याय म्हणून आम्ही विकलंही घर आज.
वाईट वाटते पण काय करणार आता. आणि आता आमचं चालू आहे सामान पॅकिंग करायचं. सामान पॅकिंग करायचं आहे, भरपूर सामान आहे आणि एक एक वस्तू घेऊन एवढं छान सजवलेलं घर होतं हे आम्ही. आणि आलं त्यावेळेला फक्त भांड्याचं एक रॅक होतं, लग्नात दिलेली 4 भांडी एवढंच होतं, पण घर गच्च भरलं पसाऱ्याने. मी एक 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 वस्तू करून सगळं सगळं म्हणजे सगळं घेतलं आहे. कुठली वस्तू नाही असं नाही या घरामध्ये, एवढं सामान घेतलं मी. आणि आज तेच पॅकिंग करायचं चालू आहे. आता वाटते एवढं का घेतलं असेल, कारण एवढा पसारा उचलायचं म्हणजे खूपच अवघड आहे. आणि आज दिवसभर आम्हाला लागले पॅकिंग करायला सामान, कारण भरपूर सामान आहे हो, चांगले भरपूर म्हणजे भरपूरच सामान आहे. सगळं वस्तू आहेतच, कुठली वस्तू नाही असं नाही. चला तर आम्ही आता हे सगळं सामान मागच्या रूममधलं, मागची रूम फुल भरलेली होती आणि पुढं फक्त गौरी गणपतीचं सामानच आहे. आणि रोजची हांतरुणं पांघरुणं एवढंच आहे, पुढं पुढं काही जास्त नाही. तर आता इकडचं पॅकिंग अगोदर मागचंच काढलं, कारण मागच जास्त पसारा आहे. भांडीची कपाटं वगैरे सगळी घासून पुसून घ्यायचे आहेत आणि भांडी तर सगळे मी काय घासूनच ठेवलेले होते, रोजचे लागणारेच वर ठेवलेत, कारण मला पण जास्त कमरेचा त्रास असल्यामुळं मी ते जास्त सगळे भांडे ठेवून टाकले, कारण त्याचा वापर तर होत नाही, पण महिना 2-3 महिन्यातनं तरी घासायला लागते, कारण धुरळा फुटासारखं बसते घरामध्ये. किती पण स्वच्छता ठेवली तरी ते चिकट तेलकट होते भांडे, त्यामुळं मग मी आपलं पॅकच करून टाकले होते. 3 ठिके भांडे असे वर मी पॅक करून टाकले ते. आणि पुढच्या रूममध्ये एक आहे बॉक्स असंच, ते त्याला तरी काढलंच नाही ते मी भांडे बाहेर वापरायला घेतलेले तसेच आहे ते. आणि मग आहे ते आता सगळे खालचे सगळे घासून घेतले, कपाटं घासायचे आहेत, कपडेच कपाट घासायचे, कपडे पॅकिंग करायचे आहेत. कपडे पण भरपूर आहेत, कपड्याचं कपाट गच्च भरले, सगळ्यांचे कपडे इथंच आहेत. तरी आता आमचं झालं आहे आता सामान बऱ्यापैकी पॅकिंग. आता परत पुढच्या रूममधलं पण करायचं आहे. आणि सामान पॅकिंगसाठी मोठी ठिकीच आणली होती मार्केटमधनं परवा, तरी मोठी मी 10 ठिके आणली होते, एकदम मोठी मोठीच ठिके होते ते आणली आणि स्वच्छ धुतले, कारण धुरळा वगैरे असतेच त्याच्यामुळं मग धुतले अगोदर. आणि मग त्याच्यामध्ये सगळं सामान एक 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 ठिका असं फुल भरून त्याला तोंड बांधून असं सगळी ठिके भरून ठेवले. ठिके भरपूर लागली, 10 ठिके मी नवीन <laughs> आणले होते मार्केटमधनं, तेवढी फुल झाली ती. आणि घरात आहे ते अजून 10-15 तरी सहज आहे ते ठिके. आणि लहान मोठे असे बरेच ठिके येते. आणि लहान ठिक्यामध्ये कपडे पॅकिंग करणार आहे, कारण कपडे पॅकिंग केले 5-6 ठिके तर तशीच ते आहे तशी कपाट उचलून ठेवल्या त्या कपाटामध्ये आहे तशी ती ठिकी ठेवता येते ती. त्याच्यामुळं कपड्यासाठी बारकीच ठिकी ठेवलेत मी 5-6, तेवढ्यामध्ये बसले तर बरं आहे तर रोजचे वापरायचे कपडे. आणि मग हातरा पांघराचे कपडे ते पण असंच ठिक्यामध्येच पॅकिंग करणार आहे. बॉक्स वगैरे काय आणलेलं नाही पॅकिंगसाठी आम्ही. आणि याच्यामध्ये छान बसते आणि बरं वाटलं, काही हरकत नाही. हा अशी ठिकी नेऊन ठेवले तरी वाहनामध्ये चालते. त्यामुळं आम्ही ठिकेचीच निवड केली आणि ठिकी कमी पडत होती तरी मार्केटमधनं जाऊन 10 ठिकी चांगली घेऊन आले मी परवा. मोठे आणून स्वच्छ धुवून ठेवले आणि मग दुसऱ्या दिवशी पसारा पॅकिंग करायला सुरुवात केली. हे बघा भरपूर असं सामान आहे, ह्यातलं त्यात त्यातलं ह्यात बसता बसत नाही सामान. विचार करून भरायला लागतं आहे, कारण परत गेल्या गेल्या तर सगळं काय काढू शकत नाही. मेन मेन वस्तू तरी रोजच्या लागणाऱ्या वेगळीकडेच ठेवायला लागणार, कारण कुठल्या ठिक्यात काय ठेवलं आहे हे पण लवकर लक्षात येत नाही. त्याच्यासाठी 1-2 ठिकी वेगळीच पॅकिंग करणार आहे. आणि ज्या वस्तू आपल्याला लगेच लागणार नाहीत अशा वस्तू मग कुठल्या पण ठिक्यात टाकल्या तरी चालतील, पण 2 ठिके वेगळीच ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी रोजच्या वापरासाठी सामान कुठल्या काय ठेवलं आहे ठिक्यामध्ये हे कळलं पाहिजे आपल्याला, नाहीतर मग लयच गोंधळ होते, ते सगळंच उचकाउचकी करत बसायला लागते. त्यामुळं नियोजन करूनच चांगलं व्यवस्थितच पॅकिंग करायचं. आणि खूप लांब जायचं आहे पसारा आपला, चांगलं 300 किलोमीटर असेल, जास्तच असेल तुळजापूर कराड अंतर. पाठीमागचं झालं आहे, आता पुढच्या रूममध्ये बघा पूर्ण अशा गौरी गणपतीच्या 5-6 बारड्या गच्च भरून ठेवल्या त्या शोच्या वस्तूच्या सामानाच्या. आता ते पॅकिंग करायचं आहे. आणि पुढं कपाटामध्ये पण रोजची वापरायची कपडे ती पण पॅकिंग करायची आहेत. भरपूर असं काम आहे, करेल तेवढं कमीच आहे. गेली 2-3 दिवस झालं माझं हेच झालं आणि याच्यामुळेच आपल्या डेली रुटीनचा व्हिडिओ येत नव्हतं, खूप टेन्शनमध्ये होतो. घर विकणं म्हणजे खूपच अवघड गोष्ट आहे असं मला तरी वाटतं. इच्छा नव्हती विकायची आमची घर, पण काय करणार, पर्याय नव्हता आम्हाला, विकावंच लागलं. आणि आता इथं आमचं चालू आहे कपडे पॅकिंग. हे डेली वापरचीच कपडे इथे मोठमोठे ठिके आणले होते, त्यामुळंच हे सगळं सामान पॅक होऊ शकलं, कारण लहान ठिक्यामध्ये काही बसत नाही.
तर काय केलं नंतर? ते काय करायचं तिथं बघून एवढंच काम बघ.
मग तीच म्हणाले.
तर ते टाकून द्या.
चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
जास्त वाटतं काय?
चला तर मग परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाकीचं सामान अजून भरपूर आहे असं पॅकिंग करायचं, पण मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. हे बघा, असं पॅकिंग केलं आहे सामान एवढं सगळं. सगळी ठीकीच आहे ते आणि पुढं पण आहे ते ठीक आहे. इकडं एवढं ठेवलं, इकडे एक बॅरेल फुल भरला आहे. पूर्ण असं सगळं सामान पॅकिंग केले. बघूया आता उद्या अजून थोडंसं राहिले. कपाटं वगैरे सगळे घासून स्वच्छ वाळवून ठेवले ते घरामध्ये. आपला देवारा तेवढा राहिला. इकडचं कपाट वगैरे सगळं सामान काढले. घर एकदम असं मोठं मोठं दिसायला आहे बघा. सगळं सामान खाली घेतलं आहे, आता काही नाही राहिलेलं, फक्त पॅकिंगच करायचं राहिले. सगळं खाली घेऊन ठेवलं आहे.